नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला subscribe.
Deolali camp Sahara care centre वृद्धाश्रम चांदणी संस्थापक डॉक्टर रवींद्र सूर्यवंशी सर तसंच संचालिका सौ स्वाती सूर्यवंशी यांनी त्यांच्या सहारा वृद्धाश्रमात घरची अत्यंत नाजूक परिस्थिती असलेला युवक प्रवीण आंबेकर हा अनेक दिवसांपासून सहारा वृद्धाश्रमात काम करीत असताना अनेक बेघर अंथरुणाला खिळलेले आजी बाबा अपंग अंध अशांची आपल्या कुटुंबातील सदस्यांप्रमाणे सेवा करीत आहे. त्यातच सहाराचे डॉक्टर रवींद्र सूर्यवंशी तसंच संचालिका स्वाती सूर्यवंशी यांच्या मुलांचे दहा दिवसापूर्वी लग्न झाले. पण लहानपणापासूनच आपल्या मुलाप्रमाणे सांभाळलेल्या प्रवीणचं लग्न करण्याचा विचार त्यांच्या मनात आला. तसंच प्रवीणच्या नातेवाईकांच्या मदतीनं मुलगी बघू लागली व दोनच दिवसात त्यांच्या नातेवाईकांची नववधू मुलगी राणी उर्फ हिराबाई बघितली व त्याचा विवाह मंडप टाकून डीजे वाजवून हळद लावून आलेल्या वराडी मंडळीला चांगल्या प्रतीचं जेवण देण्यात आलं. तर सौ तृप्तीताईंनी व डॉक्टर रवींद्र सूर्यवंशी यांनी अप्रतिम गाणं गाऊन वराडी मंडळींचं मन खुश करून टाकलं.
मिल गया, मैं तेरी हो गई, तू मेरा हो जा, मैं तेरी हो गई. प्यार तेरा होना जरूरी है, जिंदगी वरना अधूरी है. अब मेरा ना रहा, दिल भी है तेरा, जान भी है तेरी, दिल भी है तेरा.
तर या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून रिपाई नाशिक जिल्हा उपप्रमुख सुभाष बोराडे, अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क संघटनेचे संस्थापक Somnath Gaikwad, doctor Sanjay Dhurjad, doctor Mahesh Jadhav, give foundation अध्यक्ष रमेश नायर, चांसी पोलीस पाटील सौ अंजली पाटील, समाजसेवक राहुल पाटील, उद्योजक शरद मंडलिक, रिपाई नेते संजय जाधव सहसंपर्क प्रमुख उपस्थित होते. सर्व स्तरातून सहारा विवाहाचं कौतुक केलं जात आहे.
आज आम्हाला एकदम खुशी आहे की आपल्या सहारा परिवारचे कर्मचारी प्रवीण एवढ्या वर्षांनी इकडे कष्ट करून काम करतो. त्याच्या पण सूर्यवंशीची परिवारनी लग्न ठरवून लग्नासाठी आम्हाला पण निमंत्रण दिले आणि लग्न चांगल्या प्रकारे इकडे करून दिले. फक्त वृद्धाश्रम चालवत नाही, वृद्धाश्रम बरोबर असं पण चांगलं काम करतात, हे आम्हाला बघून खूप आवडतं.
डॉक्टर सूर्यवंशी ह्या यांच्याबद्दल काय सांगाल?
डॉक्टर सूर्यवंशी बघा, माझ्या परिचय त्यांच्याबरोबर पाच सहा वर्षाचा आहे आणि मी खूप त्यांच्याबरोबर काम करतो आणि त्यांचं काम बघून एवढा कौतुक झाला की आमच्या जे गिव्ह वेलफेअर ऑर्गनायझेशन आहे, सामाजिक संस्था, आम्ही सहाराला एकच परिवार म्हणून संगती काम करतो नेहमी. आणि इकडचं हे सर्व बघून एकदम आम्हाला इकडे येऊन त्यांच्याबरोबर ह्या कार्यक्रममध्ये सहभाग घ्यायचा होता म्हणून आलो. आम्हाला निमंत्रण दिले तर thank you very much.
वीस वर्षापासून सहारा परिवार नाशिक शहरामध्ये कार्यरत आहे. गेले कित्येक आजी बाबा वयोवृद्ध अंध अपंग या ठिकाणी येतात, त्यांची आम्ही अहोरात्र सेवा करत असतो. आणि असे या ठिकाणी प्रवीण आंबेकर जो आमचा सर्वंट आहे, हा गेल्या चार ते पाच वर्षापासून आमच्या आजीबाबांची अहोरात्र सेवा करतो. त्याचा या ठिकाणी सहाराच्या वतीने दोन्ही परिवार हजर असताना या ठिकाणी आम्ही त्यांचा विवाह संपन्न केला. धन्यवाद.
मुलगा म्हणून ज्यांनी सांभाळ केला ते या सहाराचे संस्थापक रवींद्रदादा सूर्यवंशी व त्यांच्या सौभाग्यवती स्वातीताई सूर्यवंशी, त्यांचा मुलगा निखिल व तुषार व त्यांच्या सौभाग्यवतीनं ह्या मुलाला लहानपणापासून आमच्या सहारा वृद्धाश्रममध्ये सहारा दिला. परंतु नुसता सहारा दिला नाही तर एक जगाच्या वेगळी कल्पना त्यांनी आपल्या कार्यामध्ये केली. सूर्यवंशी सरांनी आठ दिवसापूर्वी त्यांच्या मुलाचं लग्न झालं. बघा, त्यांचं मन, तन आणि धन सगळं असतं, परंतु देण्याची कोणाची तरी दानत पाहिजे आणि ही देण्याची दानत फक्त आमच्या सूर्यवंशी सरांमध्ये आहे. त्यांनी ज्याप्रमाणे आपल्या मुलाचं लग्न केलं त्याप्रमाणे आमच्या तुषारचं लग्न त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्व नातेवाईक परिवार, मुलीचा परिवार यांना या ठिकाणी बोलून मान सन्मान करून त्यांनी या ठिकाणी त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावं यासाठी त्यांनी त्यांचा शुभविवाह या ठिकाणी करून दिला.
वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, देवळाली कॅम्प.